नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फॅन्सी साडी आहे आणि त्याच्यावरच आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर आपल्याला बॅकची डिझाईन शिवायची, तर ती डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी इथे बॅक कट करून घेतलेला आहे आणि अस्तर पण कट केलंय. तर याच्यावरती आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आहे. बघा, इथे गळ्याची रुंदी घेतली आहे पावणे तीन इंच आणि उंची घेतली आहे अकरा इंच. तर खाली पण आपल्याला पावणे तीन इंचच घ्यायचं आहे आणि इथे असा चौकोन आखून घ्यायचा आहे. त्याच्या खाली आपल्याला एक इंचवर अशी मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे सहा इंचवर अजून एक मार्किंग केली आहे कमरेच्या बाजूला आणि असा आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आणि खालच्या बाजूला आपल्याला असं आखून घ्यायचं आहे. तर बघा, आणि ते जे आपण आखून घेतलेलं आहे ते दुसऱ्या बाजूला छापून घ्यायचं आहे आणि खडूने असं डार्क करून घ्यायचं आहे. पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला गळा आखून घ्यायचा आहे. गळा आखून झाल्याच्या नंतर आपल्याला ब्लाऊज पीसवरती असं ठेवायचं आहे आणि कपडा हलवू नये म्हणून आपल्याला अशा व्यवस्थित पिना लावायच्यात. असा कपडा सुळसुळीत आहे म्हणून इथे आपल्याला जास्तीत जास्त पिना लावायच्यात, जेणेकरून आपले शिलाई मारत असताना कपडा हलणार नाही आणि कपडा हलू नये म्हणून याची पण आपल्याला काळजी घ्यायची. तर इथे बघू शकता, मी या पद्धतीने पिना लावून घेतल्या आहेत आणि जशी आपण खडूनी मार्किंग केली त्याच्यावरती शिलाई मारायची. तर इथे आपल्याला डबल शिलाई मारायची, म्हणजे जेव्हा आपण कपडा पलटून घेतो तेव्हा तो कपडा असा ताणला जात नाही आणि गळ्याची फिनिशिंग बिघडत नाही, म्हणून आपल्याला इथे डबल शिलाई मारायची. खालच्या बाजूने पण आपल्याला अर्धा इंच अंतरावरनं शिलाई मारायची. तर इथे बघू शकता, तर इथे बघू शकता कपडा सुळसुळीत आहे, तर कपडा सरकला जातोय. तर आपल्याला काळजी घ्यायची आहे की कपडा सरकला आहे का ते एकदा चेक करायचे. तर इथे खालच्या बाजूला पण मी डबल शिलाई मारून घेतली.
खालच्या बाजूने आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि कात्रीने थोडासा कट मारायचा आहे आणि मधला गळा पण आपल्याला कट करायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही आणि आपल्याला शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची आणि थोडंसं असं कपड्याला कट मारून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हा कपडा पलटवून घ्यायचा आहे. तर पलटून घेण्यासाठी बघा मध्ये एक इंच अंतर जे आपण ठेवलं होतं त्याच्यामधनं कपडा पलटून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने घ्यायचा आहे. मी आधी थोडासा कोपरा याच्यातून ओढून घेतला, त्यानंतर या पद्धतीने आपल्याला ते थोडं थोडं करून पलटून घ्यायचंय. तर हळू पलटवायचंय, घाई करायची नाही. तर आपला बॅग पलटून घेतलेला आहे आणि आता याला वरनं दाब शिलाई मारून घ्यायची आणि पूर्ण अस्तर जोडायचंय. दाब शिलाई मारत असताना आपल्याला इथे असं व्यवस्थित फिनिशिंग सहित दाब शिलाई मारायची. गळा पलटून घेतलेला आहे, बघू शकता फिनिशिंग पण खूप छान आली. सिल्वर कलरची लेस लावायची. इथे आपली लेस लावून झालेली आहे आणि लेस लावत असताना आपल्याला डबल शिलाई मारायची. तर मी इथे डबल शिलाई पण मारून घेतली आणि इथे मी नॉट बनवून घेतली आणि त्याला छोटेसे असे लटकन तयार करून घ्यायचे. तर ही नॉट का लावायची आहे तर कमरेच्या बाजूला जे आपण आकार दिला आहे तर तिथे फिटिंगला बसावं म्हणून इथे नॉट लावून घ्यायची.
नॉटचं अंतर कमी जास्त होऊ नये म्हणून आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आणि आपल्याला इथे अशी नॉट लावायची. नॉट लावत असताना इथे पक्की नॉट लावायची, म्हणजे दोन ते तीन शिलाई मारून घ्यायच्यात, जेणेकरून नंतर नॉट निघणार नाही. इथे आपल्याला या पद्धतीने नॉट बांधून घ्यायची. तर आपला गळा तयार झालेला आहे. तर आपल्याला इथे एक बटन पण लावायचं आहे, पण माझ्याकडे या कलरचं बटन नव्हतं म्हणून मी पहिलं एक बटन होतं गोल्डन कलरचं, त्याचा वरचा कपडा काढून मी ब्लाऊजच्या मॅचिंगचा कपडा गुंडाळून घेतलेला आहे आणि ते बटन आपल्याला लावून घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने मी कपडा गुंडाळला आणि सुईने असे टाके मारून घेतलेत. प्रत्येकाकड अशी बटन बनवण्याची मशीन असते असं नाही, त्यावेळेला आपल्याला अशी आयडिया करायची आहे आणि आपलं काम चालवून घ्यायचंय. तर बघा इथे आपलं बटन छान असं तयार झालंय आणि मी लावून घेतलंय. खूप छान असा गळा आपला शिवून तयार झालेला आहे. कशी वाटली गळा शिवण्याची पद्धत? आणि पुढच्या बाजूने प्रिन्स कट आहे आणि पंचकोनी गळा केलाय फ्रंटचा आणि आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. बघू शकता आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक कसा आला आहे ब्लाऊज आणि कसा दिसतोय हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.